इचलकरंजीत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे पन्नासावा जयंती पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. टाळ मृदुंगाचा निनाद, विठू माऊलीचा अखंड जयघोष, झिम्मा फुगडीने धरलेले रिंगण आणि महिलांचा ओसंडून वाहणारा उत्साह अशा वातावरणात चतुर्थ संगमात संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरी माऊलींचा सातशे पन्नासावा जयंती पालखी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या अभूतपूर्व सोहळ्याचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे, माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, महापालिका आयुक्त पल्लवी पाटील तसेच विविध वारकरी संप्रदायातील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यामध्ये हजारो महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सन दोन हजार पंचवीस हे वर्ष संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष असून याच पार्श्वभूमीवर शासनाच्या निर्देशानुसार गोकुळ अष्टमी रोजी येणारी सातशे पन्नासावी जयंती पंधरा ऑगस्ट रोजी पालखी सोहळ्याद्वारे साजरी करण्यात आली. श्री शिवतीर्थ येथून पालखीची सुरुवात झाली. या पालखी सोहळ्यात रंगीबेरंगी साड्यांमध्ये सजलेल्या आणि गळ्यात टाळ परिधान केलेल्या महिलांचा उत्साह उल्लेखनीय ठरला. वारकऱ्यांच्या अभंग गायनाने, जयघोषाने आणि टाळ मृदुंगाच्या ठेक्याने मुख्य मार्ग दुमदुमून गेला होता. महात्मा गांधी पुतळा, श्रीमंत नाबा घोरपडे चौक मार्गे वेदभवन येथे पालखीचा समारोप झाला. सोहळ्यादरम्यान महिलांसह पुरुषांनीही झिम्मा फुगडी खेळत रंगत वाढवली. समारोपानंतर सात हजार महिलांसाठी प्रसादाचे नियोजन माजी मंत्री प्रकाश आवाडे व आमदार राहुल आवाडे यांच्या वतीने करण्यात आले होते. या सोहळ्यात अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, प्रकाश दत्तवाडे, सुनील पाटील, श्रीरंग खवरे, श्रीकांत टेके, राजू बोंद्रे, मनोज हिंगमिरे, अनिल डाया, शशिकांत मोहिते, राजू बचाटे, उपायुक्त नंदू बरळकर, अशोक कुंभार, राहुल मर्देकर, लेखा व वित्त अधिकारी विकास खोळपे, शिक्षण अधिकारी बी एम कासार, सौरभ साळुंखे, सुनील बेलेकर, अनीस पठाण आदी अधिकारी, मान्यवर व वारकरी संप्रदायातील कार्यकर्त्यांसह नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.